नमस्कार. मला काही विद्यार्थ्यांनी मराठा आरक्षणाबद्दल एक प्रश्न टाकला होता. त्या प्रश्नामध्ये असं होतं, सर, मी मराठा आहे, माझ्याकडे EWS प्रमाणपत्र आहे, आता मराठा आरक्षण SEBC भेटले आहे, मला EWS प्रमाणपत्र वापरता येईल का? म्हणजे आजच्या तारखेत मला EWS वापरता येईल का? त्याने पूर्वी EWS काढलेलं होतं, आता मराठा आरक्षण भेटले SEBC, मग आता EWS वापरता येईल का? तर स्पष्ट उत्तर असं आहे की SEBC आरक्षणचा ज्यावेळी GR निघाला, त्या GRच्या नंतर त्या ठिकाणी EWS प्रमाणपत्र मराठ्यांना वापरता येणार नाही. जर तुम्ही पूर्वीच्या तारखेमध्ये तो GR जो निघाला त्याच्या पूर्वी जर एखादा फॉर्म भरलेला असेल तर त्या ठिकाणी तो EWS मधून त्याचा पेपर तुमचा EWS मधून होईल, त्याची निकाल लागताना EWS मधून लागेल, त्याच्यामध्ये तुमचा विचारही होईल. पण जो काही SEBC चा आरक्षणाचा GR निघाला त्याच्यानंतर जर तुम्ही EWS मधून फॉर्म भरत असेल तर ते त्या ठिकाणी चालणार नाही.